नमस्कार मंडळी, मी आज भाजी बनवणार आहे. मी पटकन भाकरी करून घेतलेली आहे. त्याच तव्यामध्ये काय केलेलं आहे, लसूण छान असं ठेचून घेतलेलं आहे. थोडंसं तेल घातलेलं आहे त्यामध्ये आणि थोडंसं लसूण आहे ते तव्यामध्ये भाजणार आहे. कारण कारण घेवड्या शेंग जर करताना भाकरी केली तुम्ही घेवड्या शेंग जरी तव्यामध्ये केली तरी खूप छान टेस्ट, वेगळीच चव येते त्याला. आणि ते मी घेवड्या शेंग आहे ते छान अशा नीट करून घेतलेल्या आहेत बघा. घेवड्याच्या बिया मी सेपरेट केलेल्या आहेत, नुसतं शेंगा कवळ्यालूस आहेत त्या घेतलेल्या आहेत. आणि छान असं आपण परतून घ्यायचं आहे, त्याला भाजून घ्यायचं आहे. इथे फक्त आपण लसणाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर हवा असेल तुम्ही इथे जिऱ्याचा वापर करू शकता. इथे जिरा ऑप्शनल आहे. आणि तुम्ही घेवड्याची भाजी कोणत्या टाईपमध्ये करता ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि छान असं आपलं भाजून झालेलं आहे. आणि अग अगदी थोडंसं मी तेल वरून टाकलेलं आहे की शेंगाला जास्त लागावून, सुरुवातीला तेल मी कमी टाकलं होतं. आणि छान अशा शेंगा आपल्या भाजल्या आहेत, वरून फक्त नमक टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा मी परतून हलवून घेतलेलं आहे. बघू शकता इथे ह्याला मिठातली घेवडे शेंग असंही म्हणतात. आणि छानपैकी परतलेलं आहे. त्यानंतर आपण शेंगदाण्याचे दाण्याचे कूट आहे ते दोन चमचे साधारण घालायचं आहे यामध्ये. बघा इथे मी कूट घातलेलं आहे, साधारण दोन चमचे वापर केलेला आहे. आणि तुमच्या चवीप्रमाणे ला इथे तिखट वापरायचं आहे. जर मुलांसाठी करत असेल तर तिखट नाही वापरलं तरी चालेल. इथे मी थोडंसं लाल तिखट वापरलेलं आहे, म्हणजे आपली घरगुती कांदा लसूणची चटणी असते त्याचा वापर मी इथे केलेला आहे. ते पुन्हा एकजीव केलेलं आहे बघा इथे. आणि थोडंसं चटणी भाजली काय होतं, एक छान असा कट येतो, म्हणून थोडंसं साधारण अर्धा एक मिनिट त्याला चटणी छान अशी भाजून घ्यायची हलवून परतून. त्यानंतर इथे मग मोस्टली कोमट पाणी किंवा गरम पाणी जरी ओतलं तर पटकन छान अशी उकळी येते आणि कट पण भाजीला चांगला येतो. म्हणून इथं पण कोमट पाण्याचा वापर केला आहे. साधारण एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि झाकण लावून छान असे शिजवून तयार केलेले आहे घेवड्याची शेंग. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली ते.